आपल्याला संविधान वाचवायचं आहे, बाबासाहेबांचे विचार वाचवायचे आहेत, या देशाची लोकशाही वाचवायची आहे. आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे समाजवादा समाजाचा आपल्या पीडितांचा सगळ्यात मोठा झेंडा जर कोणी आज हातात घेतला असेल तर तो राहुल गांधींनी घेतलाय. तुम्हाला मी सांगतो भावानो बहिणीनो, मी आजपर्यंत कधी काँग्रेसच्या बाजूने गेलो नव्हतो. विलासरावजी आल्यानंतरच मी त्यांच्या बाजूने गेलो. मी पार्टीत कधी गेलो नव्हतो. पण यावेळेला पहिल्यांदा निर्णय घेतला की आपल्याला आता काँग्रेस पक्षात जायला पाहिजे आणि हात मजबूत केले पाहिजेत. कारण बाबासाहेबांची भाषा पहिल्यांदा जर कोणत्या मोठ्या नेत्याने घेतली असेल तर ती राहुल गांधींनी घेतली आहे. एका बाजूला क्रोनी कॅपिटलिस्ट लोक, चोर भांडवलदार लोक आणि दुसऱ्या बाजूला आपण वंचित लोक, यांच्यामध्ये भेद त्यांनी सांगितलं. सगळं थोड्या उद्योगपतींच्या भांडवलदारांच्या ताब्यात या देशाची संपत्ती लुटायचा चा मार्ग यांनी सत्ताधाऱ्यांनी धरलेला आहे. त्याला विरोध करण्याचं धारिष्ट फक्त राहुल गांधी दाखवतायत. या देशातल्या ओबीसींची जात गणना करण्याचं काम फक्त आज भाषा कोण करत असेल तर ते राहुल गांधी करतायत. जात गणनेच्या मुद्द्यावरती मोदींचं सरकार, भाजप सरकार कोसो दूर आहे. त्यांना आता कळलं संविधानाची ताकद काय, म्हणून संविधानाच्या बाजूने आता ते बोलायला लागलेले आहेत. पण ते संविधानवादी कधी नव्हते आणि कधी असणार नाहीत. त्यांचं संविधान एकच आहे, ती मनुस्मृती संविधान आहे. त्यांच्या गुरु गोळवलकरांना विचारा, त्यांनी काय लिहिलंय की आम्हाला हे संविधान बाबासाहेबांचं मान्य नाही, हा तिरंगा आम्हाला मान्य नाही, हे राष्ट्रगीत आम्हाला मान्य नाही, आम्हाला मनुस्मृती प्रिय असं गोळवलकर गुरुजी सांगतात. मनुस्मृतीचं राज्य आलं तर आपली अवस्था काय होईल? ज्या मनुस्मृतीच्या गुलामीतून बाबासाहेबांनी आम्हाला मुक्त केलं, सगळ्या समाजाला, केवळ दलितांना नाही, या देशातल्या तमाम स्त्रियांना जर कोणी मुक्त केलं असेल तर ते बाबासाहेबांनी केलं त्या मनुस्मृतीच्या गुलामीतून. त्या गुलामीत पुन्हा जायचं नसेल तर हे मनुस्मृतीवादी, फॅसिस्ट, नथुरामीवादी लोक जे आहेत त्यांना हटवण्याची गरज आहे. आणि येत्या विधानसभेमध्ये हाताला बटन दाबून आपल्याला सत्ता आणायची आहे. आणि लातूरकरांनो, तुम्हाला मी विश्वास देतो, जसे लोकप्रिय मुख्यमंत्री आपण विलासराव देशमुख पाहिले या महाराष्ट्रामध्ये, दादा तुमच्या समोर सांगतो आणि दिलीपराव तुमच्या समोर सांगतो म्हणून मी नाही बोलत, मनापासून बोलतोय की या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची शक्यता आणि क्षमता जर कोणामध्ये असेल तर ती लातूरकर असलेल्या अमित भैयांमध्ये आहे विलासरावजींच्या नंतर. आणि म्हणून त्यांना मतदान देण्यामध्ये आपण चूक करता कामा नये. आपण चुकलो तर त्याची मोठी किंमत लातूरला नाही महाराष्ट्राला मोजावी लागेल. म्हणून वीस तारखेला प्रचंड संख्येने सगळ्यांची डिपॉझिट बाजूला करा, काही हरकत नाही, काय त्यांना म्हणा थांबा, आज आपल्याला अमित भैया पाठवायच्यात, पुन्हा एकदा लातूरकडे महाराष्ट्राचं नेतृत्व आणायचं आहे. आणि ते आणायचं असेल तर आपल्याला वीस तारखेला घराघरातून मतदान बाहेर काढावं लागेल. तुम्ही ते कराल हा विश्वास इथल्या गर्दीने मला दिला. इतकी प्रचंड गर्दी मी अनेक सभा मी गेले काही दिवस पाहतोय, जातोय, पण इतकी उत्स्फूर्त गर्दी, जिवंत सभा मी पाहिली नाही. मी पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. दिलीपरावजी पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार करतो. दोन्ही खासदारांना आजी माझी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम.